जिल्हाधिकारी कार्यालयावर जप्तीची नामुष्की. शेतकऱ्याला 18 वर्ष मिळाला नाही मोबदला. जिल्हाधिकारी कार्यालयावर जप्तीची ही चौथी वेळ. मुंबई पुणे महामार्गाच्या चौपदरीकरणात खालापूर तालुक्यातील माडप येथील शेतकरी काशीनाथ शेडगे यांनी भूसंपादन केलेल्या जमिनीचा मोबदला 18 वर्ष झाला तरीही मिळालेला नाही. जिल्हा न्यायालयाच्या आदेशाने जिल्हाधिकारी कार्यालयावर 4 कोटी 70 लाख रुपयांची अदा करण्यासाठी जप्तीची नोटीस पाठविण्यात आली असून कार्यालयासह आतील सामान जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र 15 दिवसात पैसे परत देण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाची जप्तीची नामुष्की टळली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर जप्तीची ही चौथ्यांदा नामुष्कीची वेळ आलेली आहे. खालापूर तालुक्यातील माडप येथील शेतकरी काशीनाथ शेडगे यांची 5.5 एकर जमीन मुंबई पुणे महामार्गाच्या चौपदरीकरणात विशेष भूसंपादन विभागामार्फत 1999 साली घेण्यात आली होती. त्यावेळी एकराला 70 ते 80 हजार एवढा मोबदला शेडगे यांना देण्यात आला असून 2.5 लाख रुपये रक्कम शासनाकडून देण्यात आली होती. मिळालेला मोबदला कमी असल्याकारणाने काशीनाथ शेडगे यांनी 2000 साली जिल्हा न्यायालयात वाढीव मोबदला मिळावा यासाठी अर्ज दाखल केला. यावर 2017 रोजी न्यायालयाने काशीनाथ शेडगे यांना वाढीव मोबदला म्हणून 4 कोटी 70 लाख 30 हजार रुपये देण्याबाबत विशेष भूसंपादन कार्यालयाला आदेश दिला होता. मात्र न्यायालयाचा आदेश देऊनही ही रक्कम शेतकरी काशीनाथ शेडगे यांना मिळालेली नाही. त्यानंतर काशीनाथ शेडगे यांचे वय 90च्या घरात असून त्यांच्या वतीने त्यांचे पुत्र कमलाकर शेडगे यांनी न्यायालयात पुन्हा दरखास्त दाखल केली होती. त्यानुसार जिल्हा न्यायालयाने जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत, खुर्च्या, संगणक, एअर कंडिशन या वस्तू जप्त करण्याचे आदेश दिले. त्यानुसार न्यायालयाचे बेलिफ तुषार पाटील व मदतनीस न्यायालयाच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी कार्यालयावर जप्तीची नोटीस बजावली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत 15 दिवसात काशीनाथ शेडगे यांची रक्कम अदा केली जाईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर जप्तीची नामुष्की टळली. यावेळी शेडगे यांचे वकील ॲडव्होकेट सचिन जोशी, ॲडव्होकेट विश्वनाथ भगत व कमलाकर शेडगे यांनी उपजिल्हाधिकारी मठपती यांची भेट घेऊन काशीनाथ शेडगे यांचे वय 90 पार झाले असून त्यांच्या हयातीत मोबदला मिळावा असे सांगितले.
मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे 98ला हा अवॉर्ड झाला आणि शेतकऱ्यांची माडप गावातली जागा संपादित केली. तर त्याच्या विरुद्ध, त्या निकालाविरोधात आम्ही माननीय जिल्हा न्यायालयामध्ये अपिलामध्ये गेलो होतो की आम्हाला याचा हा नुकसान भरपाई कमी, ती आम्हाला वाढून मिळावे. तर त्याचा निकाल साधारणतः 6/10/2017ला मान्य जिल्हा न्यायालयाने आमच्या बाजूने निकाल दिला आणि दर चौरस मीटरला 400 रुपये दर मान्य केला मान्य न्यायालयाने. तर मग त्याची पूर्तता आम्ही केली, फॉलो केला. तर मान्य मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे अधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांनी काय पत्रव्यवहार कुठे केला नाही आणि ते पैसे आजपर्यंत आम्हाला मिळाले नाही. मग आम्ही त्याच्यावर दरखास्त दाखल केली. दरखास्त दाखल करून कोर्टाकडनं आम्ही ह्याचा जप्तीचा आदेश घेतला आणि आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय जप्तीसाठी आलेलो आहे.
कमलाकर महादेव शेडगे यांची जागा मुंबई पुणे हायवे याकरता संपादन करण्यात आली होती. ती साधारण 99 साली संपादन केली. संपादन केल्यानंतर कमलाकर काशीनाथ शेडगे यांच्यातर्फे त्यांचे अखत्यारी कमलाकर शेडगे यांनी 2000मध्ये माननीय न्यायालयामध्ये LAR दाखल केला. त्या LARचा निकाल साधारण 2017मध्ये आदेश पारित झाले, नुकसान भरपाई त्यांना देण्यात यावी म्हणून. ते आदेश पारित झाल्यानंतर देखील त्यांना अद्यापर्यंत कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. म्हणून 2018मध्ये आम्ही आता दरखास्त दाखल केली आणि त्या दरखास्तीअंतर्गत त्यांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश करण्यात आले होते. परंतु अद्यापर्यंत ते जे काशीनाथ शेडगे आहेत हे 90 वर्षाचं गृहस्थ असल्यामुळे त्यांच्या हयातीत त्यांना नुकसान भरपाई मिळणं आवश्यक आहे. तर माननीय न्यायालयाने कमलाकर म्हणजे काशीनाथ शेडगे यांना दरखास्तीमध्ये जप्तीची ऑर्डर पारित केलेत आणि त्यानुसार आम्ही आज जप्ती करण्याकरता इथे आलेलो आहोत. कोर्टानं जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत आणि त्यामध्ये असणाऱ्या सर्व वस्तू जप्त करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.